नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर आपण बघतोय इंट्राडे ट्रेडिंग सेटअप आणि त्याच्याबरोबर आपण एक ह्या आठवड्यासाठी किंवा ह्या महिन्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये काय नक्की मार्केटची एक दिशा असू शकते ते आपण बघतोय. चला तर मग सुरू करूया. ओव्हरऑल बघायचं म्हटलं तर मंथली टाईम फ्रेमवरती आहोत आणि एक व्यवस्थित चाललेला आपला एक काय म्हणू शकतो टॉप ट्रेंड जो होता, कोणता होता हा हा जो होता हा अप ट्रेंड जो होता हा थोडाफार आपल्याला संपुष्टात बघायला मिळतोय का? खरं सांगायचं असेल तर लॉंग टर्ममध्ये तसाही बघायला मिळत नाही. ही थोडीफार आली जी आहे, जे आपण किती बातम्या जरी म्हटल्या तरी विषय कसं आहे, हे आलेलं आपण म्हणू शकतो का एक मोठ्या मुवमेंटनंतर थोडाफार पुलबॅकमध्ये आलेलं आहे मार्केट, हे लक्षात घ्या. ह्याचा अर्थ असा आहे का इथून रिव्हर्स होणं शक्य आहे का? सरळ सांगायचं असेल तर ह्या दोन आठवड्यात रिव्हर्स होणं शक्य आहे. जर माझा विचार म्हटला तर मी जर सांगण्याचं म्हटलं प्राईस ॲक्शन काय सांगते बघितलं आणि ज्या अर्थी अंदाज आहे किंवा ज्या अर्थी एवढा थोड्या वर्षांचा अनुभव जो आहे त्याच्यावर मी नक्की सांगू शकतो की थोडक्यात एक दोन आठवड्यात थोडाफार आपल्याला एक रिव्हर्स जो आहे मार्केट जाताना बघायला मिळू शकतं. ठीक आहे, त्याचबरोबर लक्षात घ्या ह्याच्या आधी ह्याच गोष्टी आपल्या इथे झाल्या होत्या. जेव्हा मार्केट इथून जेव्हा खाली आलं होतं, इथून जेव्हा खाली होतं, थोडंफार पुलबॅकमध्ये होतं होतं पण आता काय झालं, आता थोडंफार अजून चांगली मोठी प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालेली आहे, हे लक्षात असू द्या. मार्केट जे आहे पहिल्यापेक्षा अजून खूप चांगल्या लेवलला खाली आलेलं आहे. ठीक आहे, सो आपण काय करू शकतो, सध्याचा विचार घेत घेतला तर आपण काय करू शकतो, कुठला नक्की विचार करू शकतो. लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जर वीकलीवरती तुम्ही गेलात तर लक्षात घ्या इथे ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजचा जवळपास एक आपल्याला कट बघायला मिळालेला आहे, पण फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो sorry twenty five moving average जो आहे आपला निफ्टी फिफ्टीला मंथलीवरती मार्केट जे आहे ते जवळपास सपोर्ट घेताना एक बघायला मिळत नाही, जवळपास काय त्याच्या आसपास मार्केट थोडंफार येताना बघायला मिळेल, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास आलं तर अजून सेलिंग किती होऊ शकते तर बावीस हजार किंवा आपण म्हणू शकतो बावीस हजार एक एकवीस हजार आठशेपर्यंत किंवा नऊशेपर्यंत थोडंफार अजून मोमेंटम तुम्हाला खालच्या दिशेने जर एका रेंजमध्ये पकडायची म्हटलं तर बघायला मिळू शकते. आणि ती मुवमेंट कितपर्यंत येऊ शकते, जर काही महिन्यांचा जो तुम्ही विषय घेतला तीन जुलैच्या आधी, जूनच्या सॉरी तीन जूनच्या वगैरे आधी, तर बघा हे ह्याच टाईमचे महिने होते, जवळपास इथे मार्केट खूप वेळा होल्ड झालं आणि त्यानंतर आपल्याला ही मोमेंटम बघायला मिळाली पुढच्या तीन चार महिन्यात. त्याच्यानंतर ही चार महिन्याची मोमेंटम जी आहे चार पाच महिन्याची ती त्याच्यानंतर कमी होऊन आता या तीन चार महिन्यात ती जवळपास खाली खेचण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास काय तोच विषय जो इथे झाला होता या रेंजच्या आसपास इथे सपोर्ट घेऊन जो बाउन्स झाला होता, आता परत मार्केट खाली आलं तर ह्या रेंजची सपोर्ट घेणं एक गरजेचं आहे. म्हणजे बावीस हजारची रेंज असू द्यात किंवा एकवीस आठशेची रेंज असू द्यात, तिथपर्यंत मार्केट जर सेलिंग कंटिन्यू होत असेल तर येत्या आपण म्हणू शकतो एक दोन आठवड्यात किंवा पुढच्या महिन्यात मार्चमध्ये तरी आपल्याला ते एक सेलिंग रेंजमध्ये मार्केट आपल्याला काय म्हणू शकतो बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्यापर्यंत सपोर्ट घेताना आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि हा मुव्हिंग ॲव्हरेज कसा काम करतो तर जवळपास तुम्ही जवळपास twenty five E M A जरी टाकलात आणि डे मंथलीवरती जा वीकलीवरती जा तुम्हाला समजेल. नॉर्मल ई एम ए सारखाच आहे पण सक्सेस रेट किती आहे मोठ्या टाईम फ्रेमवरती तुम्हाला समजेल, हे लक्षात घ्या, खास करून इंट्राडेसाठी आणि शॉर्ट टर्म ॲनालिसिससाठी.
त्याचबरोबर वीकलीवरती येऊया. वीकलीवरती आल्यानंतर सुद्धा विषय तोच आहे, बावीस हजार जी म्हटली होती, जी एक चांगला सपोर्ट होता, जिथे सपोर्ट घेतला खूप आठवडे. ठीक आहे, आता मार्केटसुद्धा त्याच रेंजच्या आसपास येताना आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. परफेक्ट प्राईस ॲक्शन बघायला मिळते. परफेक्ट प्राईस ॲक्शन म्हणजे selling, pull back, selling, pull back, selling. ठीक आहे, आता सेलिंग कंटिन्यू होते. आता लक्षात घ्या, या आठवड्यामध्ये बावीस आठशेच्या खाली मार्केट टिकताच बावीस पाचशे ते बावीस हजार पर्यंत मार्केट खाली जाताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. मग जवळपास काय एक चांगले सपोर्ट रेंजेस पकडला तर बावीस पाचशेचा आहे आणि त्याच्या खालचं म्हटलं तर बावीस हजारचं सपोर्ट रेंज आहे, त्याच्या खाली एकवीस आठशे, हे लक्षात. मग त्या रेंजेसपर्यंत मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं का, तर डेफिनेटली येस. ओके, परंतु एक छोटासा एक रिजेक्शन म्हटलं तर तेवीस पाचशे तेवीस हजार आणि त्याच्यावरती मोठा रिजेक्शन निफ्टीचा म्हटला तर हा स्विंग हाय आहे तेवीस हजार पाचशे, हे लक्षात घ्या. जर हा ट्रेंड रिव्हर्स व्हायचा असेल तर एक तर पहिली एक टार्गेट असा असणार आहे बायर्ससाठीचा की तेवीस पाचशेच्या वरती मार्केटचं कुठेतरी क्लोजिंग नेऊन देणं, हे मित्रांनो लक्षात घ्या. ओके, तेवीस हजार पाचशे. आणि त्याचबरोबर आपला ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज आहे, जो वीकलीवरती जवळपास मार्केट जे आहे कुठेतरी ह्या लेवलच्या आसपास कॅन्डल क्लोज होऊन एक मजबूत एक मुवमेंटम वरचे जवळपास काय वीक एक ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज देणं, जे इथे त्याने केलं होतं, इथे हा ब्रेकआउट केला होता पण तो टिकला का नाही, ब्रेकआउट दिला होता, इथे सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डलसुद्धा झाली पण त्या कॅन्डलचा हाय तोडला का नाही, मार्केट सरळ आतमध्ये आला. याचा अर्थ काय, याचा अर्थ असा आहे की मार्केट होल्ड करत नाही आहे ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज होती. जो एकदा इथे ब्रेक केला मग जवळपास आपण जवळपास खालच्या दिशेने ब्रेक केल्यानंतर थोडाफार बायर्सने प्रयत्न केला होता पण त्याच्यामध्ये पण अनसक्सेसफुल झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो परत ही मोठी रेड कॅन्डल बघायला मिळाली आणि मग डाऊन ट्रेंड आहे तो आता स्विफ्टली एक सेलिंग मोडमध्ये कंटिन्यू बघायला मिळतोय, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर आता तुम्ही क्लिअरली म्हटलं तर आर एस आय सुद्धा आपल्याला सेलिंग रेंज दाखवते. ठीक आहे, जवळपास काय थोडंफार स्ट्रेंथ जी आहे आपल्याला दोन्ही बाजूने बघायला मिळते, हे मित्रांनो लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर जस्ट अ सेकंड, ओके, त्याचबरोबर इथून थेट जर डेली टाईम फ्रेमवरती डेलीवरती आल्यानंतर तुम्हाला समजेल की मार्केट जे आहे आता प्राईस ॲक्शन कसं रीड करायचं हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता जवळपास प्राईस ॲक्शन रीड करायचं म्हटलं तर लक्षात घ्या आर एस आय जो आहे जरी इथे सेलिंगचा प्रेशर आपल्याला बघायला मिळतोय, इथे असू देत इथे असू देत, पण आर एस आयचा बघा, हा लो बघा, हा लो बघा आणि हा लो बघा कसा आहे, हा जवळपास असा दाखवला जातोय, जवळपास काय आर एस आय थोडाफार इथे होल्ड करून वरच्या दिशेने जवळपास काय एक अपट्रेंडचा विषय दाखवतोय आर एस आय, जवळपास काय इथे ट्रेंड चेंज होऊ शकतो या ट्रेंड बेंड होऊ शकतो, हे आर एस आय आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते, एक डायव्हर्जन्स दाखवण्याचा प्रयत्न करते. Indicators indicators with price action हे असे वापरले जातात मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या. ओके, सो काय एक्सपेक्ट करू शकतो आता लक्षात घ्या, ही कॅन्डल आपली शुक्रवारची कशी झाली आहे, जवळपास डिसिजन मेकिंग कॅन्डल आहे आणि त्याच्या आधीच्या तीन चार कॅन्डल्स बघा कशा झाल्यात. सेलिंग आहे, सेलर्स प्रयत्न करतात दाबवण्याचा. इवन ही जी कॅन्डल होती इनडिसिजन मेन झालेली, ह्या कॅन्डलचा म्हटलं होतं मी हाय तुटला तर बाय करू शकतो, ट्रेंड रिव्हर्स होऊ शकतो, परंतु झाला का नाही, हाय तुटला नाही, त्याच्या आतमध्ये छोटी कॅन्डल झाली, त्याच्या जवळपास काय त्याच्यामध्येच मार्केट जे आहे हे खपवून घेतलं. थोडंफार काय एक आपण म्हणू शकतो सेलर्स थोडंफार तिथून हळूहळू हळूहळू हळू खाली खेचण्याचा प्रयत्न केला आणि हे जे आलं होतं खाली ही जी ग्रीन कॅन्डल ही एक पुलबॅक होती.
आणि त्याच्यानंतर परत सेलिंग कंटिन्यू झाली. हे आपल्याला क्लिअर कट बघायला मिळते, हे लक्षात घ्या. सेलिंग होतीये परंतु त्या लेवलमध्ये सध्या चार पाच दिवस होत नाही. एक बायर सेलरची टशन बघायला मिळते एक चांगल्या सपोर्ट रेंजला, आणि ती सपोर्ट रेंज कोणती आहे सध्याची? बावीस आठशे, आणि त्याच्या खालची रेंज पकडलं तर बावीस पाचशे. या दोन रेंजेस आहेत या बॅक टू बॅक, या तुम्ही सगळ्यांनी समजणं गरजेचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर आपण आता इंट्राडेचा विषय काय करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी मेन कॅन्डल झाली आहे, कोणती कॅन्डल झाली आहे बघा, ही जी मेन कॅन्डल झाली ह्याच कॅन्डलचा हा आणि लो मार्क करून घ्या, हाच महत्त्वाचा आहे आणि ह्याच्या खाली टिकताच तुम्हाला सेलिंग बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ओके, सो आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंट्राडेचा विषय करतात निफ्टी फिफ्टीसाठी बाईंग रेंज कोणती असणार आहे? इंट्राडेला बाईंग रेंज करायची असेल तर बावीस हजार आठशे अठ्ठावीसच्या वरती बाय करू शकता. थोडाफार वरच्या तीस चाळीस किंवा पन्नास पॉईंट बावीस नऊशेपर्यंत घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता, हे लक्षात घ्या. थोडक्यात काय, पन्नास पॉईंट वरच्या दिशेने तुम्हाला मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. फक्त काय एक लक्षात घ्या, बाईंग जरी केलं तर ती बाईंग तुम्हाला थोडंफार बुलिश टू साईडवेजमध्ये जवळपास कशी बघायला मिळेल, अशी बघायला मिळेल. सो त्याच्यामध्ये तुम्हाला तो थोडाफार विचार करून जा, कारण ओव्हरऑल ट्रेंड आपला डाऊन ट्रेंड आहे सध्याचा, पण त्याच्या विरोधात आपण जाण्याचा प्रयत्न करतो. सो थोडेफार प्रॉफिट्स आपल्याला हळूहळू ते ग्रॅब करून जाणं गरजेचं आहे किंवा प्रॉफिट बुक करून घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ओके, पूर्ण ट्रेंड बेंड झाला तर मग बिंदास जाऊ शकता. ओके, त्याचबरोबर सेलिंग कंटिन्यू झाली तर बावीस हजार सातशेच्या खाली तुम्ही सेल करू शकता. डेफिनेटली येस, आरामात मोमेंटम बघायला मिळू शकते. बावीस सातशे पन्नास, बावीस सातशे, बावीस पाचशे पन्नास, बावीस पाचशे, प्रॉफिट बुक सोडून द्या विषय, आरामात मोमेंटम बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर इथून थेट जा निफ्टी बँककडे. समजलंय का निफ्टीचा अनालिसिस? पुरं डिटेलमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, अजून पण जाऊ शकतो पण सबस्क्रायबर्स कमी आहेत, ते जरा वाढवण्याचं काम तुम्ही करा प्लीज. खूप विनंती करतोय तुम्हा सर्वांना, सबस्क्रायबर्स आपले खूप कमी आहेत, मराठी चॅनल आहे आपलं, तुमची हेल्पची गरज आहे मित्रांनो, खरंच हेल्पची गरज आहे. ठीक आहे, त्याचबरोबर Nifty bank as compare to Nifty, Nifty bank काय झालं आहे बघा, टॉपला रखडलं खूप वेळा, जवळपास जस्ट सेकंड सगळ्या गोष्टी आपण इरेज करून घेऊया. ओके, टॉपला काय झालेलं आहे, रखडलेला आहे. ओके, रखडलेला कुठे रखडलं आहे बघा, कुठे रखडलं आहे, इथे रखडलं आहे टॉपला. त्यानंतर हा ब्रेकआउट होता खालच्या दिशेने, हा ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपासच आहे, कोणता अठ्ठेचाळीस हजारच्या आसपास, हे लक्षात घ्या, बरोबर. आता तुम्हाला काय बघायला मिळते, हे जर नॉर्मल खाली सेलिंग आलं, ह्याच्यासारखं सेलिंग इथं सुद्धा होतं बघा, ह्याच्यासारखंच सेलिंग इथं सुद्धा होतं, पण नॉर्मल प्रॉफिट बुकिंग आहे, म्हणजे अपट्रेंडचा हा पुलबॅक आहे, हा पुलबॅक आहे, हा तोच आपल्याला बघायला मिळतो निफ्टी बँकमध्ये, हे लक्षात घ्या. ओके, सो आपण काय एक्सपेक्ट करू शकतो सध्याचा निफ्टी बँकचा जर विषय घेतलात तर लक्षात घ्या मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय निफ्टी बँकचा असा आहे की एका कॅन्डलच्या आतमध्ये छोटी कॅन्डल झाली आहे, जवळपास काय डिसिजन मेकिंग आहे का? डेफिनेटली डिसिजन मेकिंग आहे. आता आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचा एक्सपेक्टन्सी अशी आहे, या दोन आठवड्यात पन्नास हजारचा टार्गेट पार करणं गरजेचं आहे निफ्टी बँकला. म्हणजे थोडक्यात काय, बायर्सला पन्नास हजारच्या वरती क्लोज करून देणं गरजेचं आहे. ती रेंज म्हणजे ही. आता तुम्हाला पन्नास हजारची रेंज काढून दाखवू का? बघा पन्नास हजारची किती कुठे लिहिलं पन्नास हजार, ही रेंज आहे ती.
पन्नास हजारची. आता बघा समजतंय का, ज्या रेंजमध्ये थांबलं ना त्याच रेंजमध्ये जाणं गरजेचं आहे, बायर्सना पोचवणं गरजेचं आहे, तर हा ब्रेकआउट तुम्हाला बघायला मिळेल वरचा, अजून ट्रेंडिंग ट्रेंडिंग ट्रेंडिंग. ओके, परंतु जर तसं झालं नाही आणि जर ही जर कॅन्डल आहे कोणती, या दोन महिन्याच्या ह्या ज्या रेंज आहे, ज्या रेंजमध्ये आता ते साईडवेज झालं आहे, या साईडवेजच्या खाली तोटूनसुद्धा ते साईडवेज झालं आहे, होल्ड करण्याचा प्रयत्न करते. मग रेंज कोणती आहे बघा, ह्याच मोठ्या वीकली सॉरी मंथली कॅन्डलचा जर हाय आणि लो आपण जर मार्क केला तर तुम्हाला समजेल प्राईज ॲक्शन कशी रीड करायची तुम्हाला दाखवतो. बघा सत्तेचाळीस आठशे ते एकावन्न हजार किती सातशे बहात्तर, बरोबर. आता ह्याच्या बाहेर जर पडलं तर डेफिनेटली सेल करू शकतो. मग थोडक्यात काय, ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजसुद्धा आसपासच आहे सत्तेचाळीस हजारच्या आसपास, हे लक्षात असू द्या. म्हणजे जवळपास आठशे पॉईंट थ्री मार्केट अजून खाली येऊ शकतं. जर मार्केट अठ्ठेचाळीस हजार किंवा आपण म्हणू शकतो अठ्ठेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी म्हणजे एकोणपन्नास हजारच्या खाली जर अजून होल्ड करून येत असेल तर डेफिनेटली तुम्हाला अजून हजार दोन हजार पॉईंट खालच्या दिशेने मार्केट बघायला मिळू शकतं. सो त्यासाठी रेडी होणं गरजेचं आहे आपल्या सर्वांना, हे लक्षात घ्या. ओके, आता इथून थेट जा विकलीवरती, जेणेकरून तुम्हाला अजून ह्या गोष्टी व्यवस्थित समजतील. ओके, आता विकलीवरती आल्यानंतर तुम्हाला समजेल काय नक्की विषय आहे. बघा मार्केट पुलबॅकमध्ये आला, ठीक आहे, सेलिंगमध्ये आहे. परंतु जर तुम्हाला इथे आर एस आय बघायला मिळत असेल तर आर एस आय काय सांगतोय बघा, बघा आर एस आय काय सांगतोय की ट्रेंड कंटिन्युअस आहे. ह्या इथे झालं होती, ही ओव्हरबॉट झाली होती आणि ओव्हरबॉट झाल्यानंतर आर एस आयने तुम्हाला इथेच सांगितलं होतं, या हे जे महिने आहेत जेव्हा इथे साईडवेज झालं होतं इथेच सांगितलं होतं, इथे आता जवळपास थोडी बाहेरची ताकद पुरत नाही आहे, त्यामुळे मार्केट थोडंफार रिव्हर्स होऊ शकतं. बघा हे आलंय ना खाली, हे बघा इथे आर एस आयने तिथे सांगितलंय. इंडिकेटर्स विथ प्राइस ॲक्शन या गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि सोप्या सरळ सरळ सा गोष्टी सांगतो मी, ट्रेडिंग करताना ना मी काहीच वापरत नाही, इंडिकेटर्स वापरत नाही. मी फक्त ह्या इंडिकेटर्स कशासाठी आपल्याला इंडिकेट सांग करण्यासाठी सांगण्यासाठी आहेत, बाबा हे असं असं आहे मार्केटमध्ये, बस याच्यासाठी. बाकी सगळं माझा प्राईस ॲक्शनवरती चालतं ट्वेंटी फोर बाय सेवन, हे लक्षात घ्या. आता लक्षात घ्या ह्या आठवड्याची कॅन्डल कशी झाली आहे, डिसिजन मेकिंग कोणती कॅन्डल झाली या आठवड्याची बघा, हे बघा छोटी बॉडी मोठी विक्स, काय एक्सपेक्टेड आहे, रिव्हर्सल डेफिनेटली येस एक्सपेक्टेड आहे, पण हिचा हाय आणि लो तोडणं गरजेचं आहे. सो काय करायचं आहे, वीकली कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करूया, करूया ना, बघूया करून काय होतं. वीकली कॅन्डलचा हाय आणि वीकली कॅन्डलचा लो घ्या, त्याला का मार्क, डेफिनेटली येस. जा डेलीवरती घ्या. आता आता हे वरचे दोन जे आहेत याचा थोडा कलर जो आहे चेंज करून टाकूया, ब्लॅक करूया. आता हे वरचे दोन आहेत हे मंथली वरचे आहेत आणि हे रेड आहेत ते वीकली वरचे आहेत. काय एक्सपेक्टेड आहे, हाय आणि लो तोडणं गरजेचं आहे का, डेफिनेटली येस. ह्या आठवड्यात या ह्या दोन आठवड्यात सर्वात पहिला टास्क कसा आहे, एक तर मार्केटने हे तोडणं गरजेचं आहे की हे तोडणं गरजेचं आहे. पहिला मोठा रिजेक्शन्स कोणता आहे, एकोणपन्नास हजार पाचशे ते अठ्ठेचाळीस पाचशे या रेंजचा ब्रेकआउट देणं गरजेचं आहे तुम्हाला. जर दिला तर तुम्ही एंटर होऊ शकता, हे लक्षात घ्या. आणि जरी ह्या ग्रीन कॅन्डलचा याच्या आतमध्ये छोटी कॅन्डल झाली त्याच्यानंतर जरी सेलिंग आली तर लक्षात घ्या काय झालं आहे, अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेऊन हा थोडाफार बाउन्स बॅक शुक्रवारचा दिवस आहे.
म्हणजे काय एक्सपेक्ट करू शकतो आपल्याला? ब्रेकआउट एक्सपेक्ट आहे मित्रांनो इथेही कुठल्या तरी एका दिशेने. चला आता इथे आर एस आय लावून बघूया का काय म्हणताय आर एस आय बघा. आर एस आय काय म्हणताय बघा, आर एस आय काय म्हणते, आर एस आय म्हणते जवळपास इथून जी आपल्याला एक थोडीफार बाईंग मिळाली आणि त्याच्यानंतर थोडाफार हा जो आहे हा एक लीगल आपण म्हणू शकतो एक सेलिंग जे कंटिन्युअस आहे बस. जास्त काय डीप डिटेल डीप डिटेलमध्ये जात नाही त्या गोष्टी, मग अजून सांगितलं तर अजून व्हिडिओ मोठे होईल. ठीक आहे. सो काय बघू शकतो गेले काय दिवस काय करते बँक निफ्टी ह्याच रेंजमध्ये आहे हो, बँक निफ्टी ह्याच रेंजमध्ये, आणि हीच रेंज ड्रॉ करून ठेवा. जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल इन्व्हेस्टर असाल तर काय करायचं, इन्व्हेस्ट करायचे सध्याचे दिवस, रडत बसायचे दिवस नाही आहेत. इन्व्हेस्ट कुठे करा, चांगल्या शेअर्समध्ये करा, जे मोठे शेअर्स, आणि व्यवस्थित हेज करा तुमच्या पोझिशन्स. हेज म्हणजे काय, थोडेफार कव्हर इन्शुरन्स घेऊन ठेवा, सगळ्या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करा थोडे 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 पैसे. आणि लक्षात घ्या सगळे शेअर पडत नाही हो, कुठला तरी चार सेक्टर पडले तर दोन सेक्टर मार्केट पकडून असतात, हे लक्षात घ्या. कारण पैसासुद्धा रोटेट केला जातो मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या. नॉन परफॉर्मिंगमधून परफॉर्मिंग नॉन परफॉर्मिंग स्टॉक्समधून पैसा काढून परफॉर्मिंग स्टॉक्समध्ये लावला जातो किंवा परफॉर्मिंग सेक्टर्समध्ये लावला जातो, हे लक्षात घ्या. पैसा तर सगळ्यांना कमायचा तो, डी आयज असो किंवा एफ आयज असो. जरी एफ आयजने पैसा काढला, पाय काढतात, काही फरक पडत नाही, आज न उद्या ते परत एंटर होणारच आहे. सो तुम्ही हात पाय घालून राहू नका आणि हळूहळू एफ आयची पण गरज पडणार नाही. आपलं रिटेल डेली जे लोकल लोक आहेत हे जे इन्व्हेस्टमेंट्स हळूहळू जे वाढलेत ना, वाढतील ना, तसे तसे आपल्याला एफ आयची पण गरज पडणार नाही. आपली इन्व्हेस्टमेंटच आपला मार्केट व्यवस्था सर्वसामान्य माणूस पकडून ठेवू शकतो, हे लक्षात घ्या. जे अजून ठेवलेलं आहे काय करू शकतो, एवढे दिवस एका रेंजमध्ये दिवसाची ब्रेकआउटची गरज आहे का? डेफिनेटली. एक काम करूया ना, करूया का अजून छोटी बघा, ह्याच डेली कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करूया आणि इथून थेट जा आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आला का इंट्राडेला? आलो आपण इंट्राडेला मित्रांनो. बघा इंट्राडेला आपण सगळेजण पोहोचलेलो आहोत. काय करू शकतो, बाईंग रेंज डेफिनेटली यस, किती, कोणती, एकोणपन्नास शंभर बिंदास बाय करा. टार्गेट एकोणपन्नास तीनशेला पहिलं घ्या, ज्या कॅन्डलचा हाय जर तुटला तर तुम्ही रिएंट्री करू शकता एकोणपन्नास चारशे, एकोणपन्नास पाचशे. थोडक्यात काय, हा मोठा रिजेक्शन परत वरच्या दिशेने. सेलिंग कंटिन्यू होत असेल तर काय करू शकता, सेल करा बिंदास, अठ्ठेचाळीस हजार सातशेच्या खाली सेल करा, शंभर पॉईंट तरी तुम्हाला खालच्या दिशेने बघायला मिळू शकतात आरामात. आणि अठ्ठेचाळीस पाचशे लेवल तुटलीच मग काय तुम्हाला चारही तिन्ही बोटं तुमची तुपात अजून तुम्हाला सेलिंग कंटिन्यू बघायला मिळू शकते, हे लक्षात समजलंय का सांगा. अनालिसिस आज खूप वेळ घेतला तुमचा, पण खरं सांगायचं असेल तर मोठ्या व्हिडिओज मला पण बनवायला आवडतात मित्रांनो. फक्त काय आपले सबस्क्रायबर्स कमी आहेत त्यामुळे थोडंफार मन होत नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. इथं तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.